मंठा तालुक्याच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेबांना आज या ठिकाणी आपण निवेदन देत आहोत. हे निवेदन याच्यासाठी आहे की मराठ्यांचा संघर्ष योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील आज चौथ्या वेळेस हे उपोषणाला बसण्याची पाळी यांच्यावरती आलेली आहे आणि ही फक्त आणि फक्त सरकारची जबाबदारी आहे. आज त्यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे, परंतु या ठिकाणी सरकार वारंवार दुर्लक्ष करत आहे. आपण या ठिकाणी याच्या पाठीमागे देखील असंख्य असे मोर्चे काढले, एकदम शिस्त पद्धतीनं आणि एकदम शांततेच्या मार्गाने आपण हे मोर्चे काढलेले आहेत. प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात आपण एकदम शांततेनं साखळी उपोषण केलेलं आहे, परंतु ह्या लबाड सरकारनं याची दखल सुद्धा घेतलेली नाहीये. आणि आज परत एकदा आपण हे जे निवेदन आहे याच्यासाठी देतोय की मान्य जरांगे पाटलांच्या तब्येतीला किंवा जीवितीला काही पण हानी झाली किंवा काही शारीरिक त्यांचं नुकसान झालं तर ही पूर्ण जबाबदारी ही शासनाची असणार आहे आणि प्रशासनाची असणार आहे. याची सर्वात सगळी जबाबदारी ही शासनाने घ्यायची आहे, ही जबाबदारी आपली नाही. आणि याच्यानंतर हे फक्त आत्ताची सुरुवात आहे. जर सरकारने ताबडतोब आज संध्याकाळपर्यंत निवेदन काही निर्णय घेतला नाही किंवा मान्य जरांगे पाटला चर्चा करायला आले नाही किंवा काही जो काही सकारात्मक निर्णय असेल तो घेतला नाही, तर याच्यानंतर तीव्र स्वरूपाची आंदोलनं या ठिकाणी मंठा तालुक्याच्या वतीने आम्ही सुरुवात करणार आहोत.